नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज एक चांगली गोष्ट. खोक्याला काल पकडलं सतीश भोसले आणि त्याच्या घरावर पोलीस खाते आणि वन खात्याने संयुक्तरित्या केलेल्या, त्यानं वन खात्याच्या जमिनीवर केलेल्या अतिक्रमणावर डोजर फिरवला. ऐशोआरामी घर आणि त्याचं ते सगळं अंगण हे सगळं उद्ध्वस्त करून टाकलं. एक चांगला मेसेज समाजामध्ये गेला असं म्हणावं लागेल. मित्रांनो, दांडगाव्याने वन खात्याच्या जमिनीवरती सतीश भोसले उर्फ खोक्याने बांधलेलं घर होतं, सर्व सोयीने युक्त, बाहेरून फारच साधं दिसायचं, अर्थात होतं काचे ग्लास हाऊस म्हणायचे सगळेजण. ते आज दोघांच्या संयुक्त कारवाईत उद्ध्वस्त करण्यात आलं. आपण खोक्या एक 4, 3, 4, 5 दिवसापूर्वी असा बघितला होता, शिकारीच्या आड येणाऱ्या बापाचे दात तोडणारा, पोराचे पाय मोडणारा, कागदाचे कपटे जसे उधळावे तसे पैसे उधळणारा, हेलिकॉप्टरने फिरणारा, प्रचंड श्रीमंत, आडवं येईल त्याला दहशत निर्माण करणारा, असं एक दहशतगर्दी <clears throat> ज्याचं भय सगळीकडे पसरलेलं होतं बीड जिल्ह्यामध्ये, असा हा खोक्या. पोलिसांचे एकदा वक्रदृष्टी पडली आणि त्याचा सगळा माज आज उतरला. प्रयागराज पोलिसांनी तिथल्या कोर्टामध्ये त्याचा ट्रान्झिट रिमांड घेतलाय. उद्या त्याला बीड पोलिसात हजर केलं जाईल. पण आज दरम्यान वन खाता आणि पोलीस खात्याने दोघांनीही संयुक्त कारवाई केली आणि समाजासमोर एक आदर्श घालून दिला असं म्हणावं लागेल. अशा पद्धतीनं जो वागेल त्याचा अंतिम घटक काय होईल हे ठरलेलं आहे. हे एकदा पोलिसांनी कृतीनं साध्य केलं आणि सांगितलं असं आपल्याला म्हणावं लागेल.
ही कहाणी खोक्या उर्फ सतीश भोसले अशा एका साध्या पोराची, जीवन जगण्यासाठी धडपडणाऱ्या आणि त्यातून अचानकपणे श्रीमंत झालेल्या सुरेश भोसले, सुरेश धस या भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचा हा सहकारी. त्यांनी ते नाकारलेलं नाही आणि भारतीय जनता पार्टीचा त्याच्या त्या ग्लास हाऊस समोर लिहिलेलं होतं, तोडफोड करायला गेलेल्या <clears throat> जेसीबीना ते दिसलं, 2 जेसीबी होते, दोन्हीच्या समोर असं दिसलं की तो <clears throat> Bharatiya Janata पार्टीच्या युवा अध्यक्ष होता. यावरून एक चांगला मेसेज मी असं म्हणतो, या कारवाईचे तर स्वागतच, पण एक चांगला मेसेज समाजामध्ये बऱ्याच दिवसानंतर पोलीस डिपार्टमेंट आणि वन खात्याने घालून दिला असं म्हणावं लागेल. कारण आतापर्यंत पोलीस सगळे या गुंडभावांच्या मदतीलाच असायचे असं दिसायचं. इव्हन आत्तासुद्धा आरोप आपण बघितलाय की वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर सूत्रधार मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातला प्रमुख आरोपी, त्याला आजही पोलीस मदत करतायत हे आपण प्रत्यक्षात आरोपांवरती बघितलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये वन खाते आणि पोलीस खात्यांनी हा कारवाईचा घालून दिलेला आदर्श जो आहे तो अनेक गुंडांच्या पोटात, अनेक गुंडांच्या छातीत धडकी भरवणार आहे, यात जराही शंका नाही मित्रो. सुरेश धस साहेबांना विचारलं, तुमचा हा कार्यकर्ता आहे, पत्रकारांनी ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला तुम्ही काय करणार, तुम्ही अशाच पद्धतीनं ज्या पद्धतीनं मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या आरोपींच्यावर कारवाई व्हावी, फाशीपर्यंत पोहोचावेत म्हणून जसे तुम्ही <clears throat> म्हणजे सातत्यानं कार्यरत होता तशाच पद्धतीनं तुमच्या या कार्यकर्त्याच्या विरोधात तुम्ही काम करणार का? त्यांनी जवळपास स्पष्टपणे असं सांगितलं, माझा कार्यकर्ता आहे निश्चित, पण त्यानं जर गैर केला असेल तर मी पाठीशी घालणार नाही, पोलीस योग्य ती कारवाई त्याच्यावर करते. तथापि काही प्रश्न मित्रांनो या <clears throat> कारवाईच्या निमित्तानं आपल्या समोर येतात. अतिक्रमण काय कालचं नाही आहे, पहिला प्रश्न आहे. अनेक दिवसाचं अतिक्रमण आहे, ग्लास हाऊस बांधतो, अत्यंत असं म्हणजे तिथं AC सहित ऐशोरामाचे सगळे फंडे तिथं उपलब्ध होते. आणि 2 नंबर त्या ठिकाणाहून हे सुद्धा गांजा सुद्धा जप्त केला आहे 800 ग्रॅम.
शिकार हा त्याचा धंदा आहे. ऐशोआरामी वागणाऱ्या या माणसावरती, माणसाच्या घरावरती, ग्लास हाऊसवरती आत्ता एवढ्या उशिरा कारवाई का? वन खात्याला आत्तापर्यंत हे दिसलं नाही का? आणि वन खात्याला जर दिसलं असेल तर त्यांनी कारवाई का केली नाही? या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? दुसराही प्रश्न माझा वन खात्यालाच आहे. हरिण असेल, मोर असेल, अशा पद्धतीचे अनेक प्राणी त्यानं मारून खाल्लेत असा आरोप आहे त्याच्यावर. त्याच्या या घराच्या परिसरामध्ये प्राण्यांना पकडण्याच्या वेगवेगळ्या प्रकारची जाळी, अनेक हत्यारं आणि बऱ्यापैकी मोठं मांसही सापडलेलं आहे. मग आत्तापर्यंत आरोप त्याच्यावरती 200 हरिण मारल्याचा आहे. आतापर्यंत वन खात्यानं इतकी भले मोठे शिकार तो करत असतानाही त्याच्यावर कारवाई का केली नाही? हा माझा दुसरा सवाल. आणि तिसरा सवाल याला जोडून आहे. सलमान खाननं एका <clears throat> हरणाची शिकार केली होती. त्यानं किती वर्ष भोगलं हे सगळ्यांना माहिती आहे. मग आता ज्या खोक्यानं उर्फ सतीश भोसलेनं म्हणतात की जवळपास 201 हरणं मारलेत, त्याच्यावरती वन खातं सलमानसारखीच कारवाई करणार का? संपूर्ण शासनाला माझा एक प्रश्न आहे. पुढचा प्रश्न चौथा, पाचवा. प्रचंड मोठी श्रीमंती, हेलिकॉप्टर घेऊन फिरणारा, पैसे उधळणारा असा रंगेल आणि रगेल खोक्या भारतीय जनता पार्टीचाच कार्यकर्ता आहे. त्यानं इतकी श्रीमंती मिळवली कशी? हेलिकॉप्टर घेऊन फिरण्याइतपत त्याची कुवत आली कशी? आणि त्याच्यावरती आतापर्यंत कारवाई का झाली नाही हे शासनानं आणि शासनाचा मुख्य माणूस म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगायला हवं. पुढचा माझा असाच एक प्रश्न आहे. ज्या या सुरेश भोसलेनी, खोक्यानी असं किती जणांच्यावरती अन्याय केलाय आणि किती जणांना लुबाडणूक केले, त्या लुबाडणूक झालेल्यांच्या <clears throat> मालमत्तेचं संरक्षण आता शासन करून देणार का? हाही एक मोठा प्रश्न. आणि मी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारतो. त्याच्या या परिसरात 800 ग्रॅम गांजा पकडलाय असं म्हणतात, म्हणजे तो नशाही करत असणार आणि गांजा ज्या अर्थी इथं पकडला गेलाय त्याच्यावरती त्या अंतर्गत सुद्धा कडक कारवाई होणार काय? थोडक्यात असं आहे, त्याच्यावर केलेल्या कारवाईचं आम्ही सगळे एक प्रामाणिक समाज म्हणून अगदी मनापासून स्वागत करतो. आणि असं जो कोणी वागेल त्याला अशाच पद्धतीनं धडा मिळेल. हे जे उदाहरण घालून दिलेलं आहे शासनानं, असंच इतर सगळ्या बाबतीत सगळ्या आरोपींच्यावर कारवाई करणार का, असा माझा शेवटचा आरोप आहे. मित्रांनो, ही कारवाईची जी गोष्ट आहे याचं आपण स्वागत केलेलं आहे आणि या निमित्तानं काही महत्त्वाचे प्रश्न देखील उपस्थित केलेला आहे. या प्रश्नाची उत्तरं खरं म्हटलं तर शासनानं कृतीतून द्यावीत असं मला वाटतंय. धन्यवाद. माझ्या या पोस्टवरती आपण.